नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनेलवर, जिथे आपण शेअर बाजारातील महत्त्वाचे कॉन्सेप्ट्स अगदी सोप्या भाषेत समजून घेतो. आज आपण बोलणार आहोत Corporate Actions या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. कधी तुम्ही ऐकले, कंपनीने बोनस दिला, शेअर स्प्लिट झाले, Dividend जाहीर झाला, Buyback सुरू आहे, हे सगळं म्हणजेच Corporate Actions. पण हे नेमकं असतं काय, याचा गुंतवणूकदारांवर काय परिणाम होतो आणि हे डिसिजन्स कंपन्या का घेतात, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर शेअर बाजार शिकायचा असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Corporate Actions म्हणजे कंपनीने आपल्या शेअर होल्डर्ससाठी घेतलेले महत्त्वाचे निर्णय. हे असे निर्णय असतात ज्याचा परिणाम प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेअरच्या किमतीवर, गुंतवणूकदारांच्या संपत्तीवर आणि कंपनीच्या प्रतिमेवर होतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कंपनी आपल्या शेअर होल्डर्सना काही फायदा देण्यासाठी किंवा कंपनीच्या कॅपिटल स्ट्रक्चर बदलण्यासाठी जेव्हा काही ॲक्शन्स घेते त्याला Corporate Actions म्हणतात. Corporate Actions तीन प्रकारात विभागले जातात. फायनान्शियल बेनिफिट ॲक्शन्स, उदाहरणार्थ Dividend, बोनस इश्यू वगैरे. दुसरा म्हणजे स्ट्रक्चरल चेंजेस, उदाहरणार्थ stock splits, right issue, buyback. आणि तिसरा म्हणजे स्ट्रॅटेजिक ॲक्शन्स, उदाहरणार्थ Merger, Acquisition आणि Demerger. सर्वात पहिलं आणि लोकप्रिय Corporate Action म्हणजे Dividend. जेव्हा कंपनीला नफा होतो तेव्हा त्या नफ्यातला काही भाग कंपनी आपल्या शेअर होल्डर्सना वाटते, त्या रकमेला आपण Dividend म्हणतो. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे कंपनीचे शंभर शेअर्स आहेत आणि कंपनीने दहा रुपये प्रति शेअर Dividend जाहीर केला तर तुम्हाला मिळतील एक हजार रुपये. यामध्ये काही महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, त्या म्हणजे डिक्लेरेशन डेट म्हणजेच Dividend जाहीर होण्याची तारीख, Record Date म्हणजेच त्या दिवशी शेअर होल्डर्स असणाऱ्यांनाच Dividend मिळतो आणि एक्स Dividend डेट म्हणजे या दिवशीनंतर खरेदी केलेल्या शेअर्सवर Dividend मिळत नाही आणि पेमेंट डेट म्हणजेच Dividend जमा होण्याची तारीख. बोनस म्हणजे कंपनीकडून फ्री शेअर्स मिळतात. कंपनीला जेव्हा चांगला नफा होतो पण कंपनी रोख रक्कम न देता शेअर्स वाटते, त्याला बोनस इश्यू म्हणतात. उदाहरणार्थ one is to one bonus म्हणजे तुमच्याकडे शंभर शेअर्स असतील तर अजून शंभर शेअर्स फुकट मिळतील.
याचे बेनिफिट काय, तर गुंतवणूकदारांना अधिक शेअर्स मिळतात आणि शेअर्सची लिक्विडिटी म्हणजेच खरेदी विक्री वाढते आणि किंमत कमी होते, पण संपत्ती जवळजवळ तशीच राहते. उदाहरणार्थ, एक हजार किमतीचा share one is to one बोनसनंतर पाचशे रुपये होईल, पण तुमच्याकडचे शेअर्स दुप्पट होतील. Stock Split म्हणजे कंपनी आपले शेअर्स छोटे करते. उदाहरणार्थ, दहा रुपये फेस व्हॅल्यूचा एक share one is to two split केला तर तो पाच रुपयाचे दोन शेअर्स होतात. याचा उद्देश असा की शेअर्सची किंमत कमी करून रिटेल इन्व्हेस्टर्ससाठी परवडणारी किंमत बनवणे आणि लिक्विडिटी म्हणजेच खरेदी विक्री वाढवणे. उदाहरणार्थ, जर कंपनीचा शेअर एक हजार रुपयेवर असेल आणि one is to ten split झाला तर नवीन शेअरची किंमत शंभर रुपये होईल आणि तुमचे शेअर्स दहा पट वाढतील. राईट इश्यू म्हणजे कंपनी आपल्या शेअरहोल्डर्सना नवीन शेअर्स सवलतीच्या दरामध्ये खरेदी करण्याची संधी देते. उदाहरणार्थ, one is to four right issue म्हणजेच तुमच्याकडे चार शेअर्स असतील तर तुम्हाला एक शेअर स्वस्तात खरेदी करण्याची संधी मिळते. याचा उद्देश असा की कंपनीला नवीन भांडवल मिळवायचं असतं, पण ते अगोदरच असलेल्या शेअर होल्डरपासून मिळवायचं असतं. आणि याचे बेनिफिट्स म्हणजे शेअर होल्डर्सना कमी किमतीत नवीन गुंतवणुकीची संधी मिळते आणि कंपनीला भांडवल वाढवण्याचा मार्ग मिळतो. Buyback म्हणजे कंपनी स्वतःचे शेअर्स शेअरहोल्डर्सकडून परत विकत घेते. हे तेव्हा घडतं जेव्हा कंपनीकडे जास्त कॅश असतो आणि ती आपल्या शेअरहोल्डर्सना फायदा द्यायचा विचार करते. याचा उद्देश असा की मार्केटमध्ये उपलब्ध शेअर्स कमी करणे आणि ई पी एस म्हणजेच अर्निंग पर शेअर्स वाढवणे आणि शेअर्सच्या किमतीत स्थैर्य आणणे. उदाहरणार्थ, कंपनी एक हजार रुपयाला बायबॅक जाहीर करते आणि तुमच्याकडे शेअर्स असतील तर तुम्ही ती कंपनीला विकू शकता आणि थेट पैसे मिळवू शकता. आता पाहूयात Merger, Acquisition आणि Demerger म्हणजे काय. तर Merger म्हणजेच विलिनीकरण. यामध्ये दोन कंपन्या एकत्र येऊन एक नवीन कंपनी बनवतात. उदाहरणार्थ, H D F C bank आणि H D F C limited यांचं विलिनीकरण झालं आणि आता H D F C bank म्हणूनच आहे. Acquisition म्हणजेच मोठी कंपनी दुसरी कंपनी विकत घेते. उदाहरणार्थ, टाटा ग्रुपने एअर इंडियाची खरेदी केली. आणि Demerger म्हणजेच विभाजन. यामध्ये एक कंपनी आपला काही भाग वेगळा करून नवीन कंपनी बनवते. उदाहरणार्थ, रिलायन्स इंडस्ट्रीजने जिओ फायनान्स सर्व्हिस वेगळं केलं. हे सगळे स्ट्रॅटेजिक Corporate Actions आहेत.
आता Corporate Actionsचा इन्व्हेस्टर्सवर काय परिणाम होतो? तर Corporate Actionsमुळे शेअर्सची किंमत बदलते, गुंतवणूकदारांच्या संपत्तीवर परिणाम होतो आणि मार्केटमध्ये एक प्रकारचे सेंटिमेंट्स तयार होतात. म्हणून प्रत्येक गुंतवणूकदाराने रेकॉर्ड डेट, एक्स डेट आणि कंपनी अनाऊन्समेंट्स लक्षात ठेवणे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, Corporate Actions हे शेअर बाजारातील एक महत्त्वाचं अंग आहे. यामुळे आपल्याला कंपनीची आर्थिक स्थिती आणि व्यवस्थापनाची धोरणं समजतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की कोणता Corporate Actions तुम्हाला सर्वात जास्त आवडतो. तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणखी एका गुंतवणूक विषयासह. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.